हॅलो, अशोक रामगुडे बोलताय का?
हॅलो. हां हां बोला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. sajan jadhav बोलतोय, सरचिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना.
हां नमस्कार सर, बोला ना.
तुमची कंप्लेंट आली आमच्याकडे पक्षाकडे.
कशा संदर्भात हो?
मग तुम्ही कामगारांची लायकी वगैरे काय काय काढता, टॉर्चर करता कामगारांना?
कोणत्या हो?
एअरटेलच आहे ना तुमचं ऑफिस?
हो हो हो.
हां, तर तुमचे जेवढा काही स्टाफ आहे त्या स्टाफ मुलांना मुलींना तुम्ही मग त्यांची लायकी काढता, त्यांना शिव्यागाळ टॉर्चर करता.
शिवी शिवीगाळ करायला आता आपण काय दुसरीकडली माणसं आहेत का? शिवीगाळ कोणी केली? मी मला दोन स्वतः मुली आहेत, मी कुठल्या मुलीला शिवी देईल का? कामाच्या बाबतीत कामाच्या बाबतीत बोलणारच ना, परफॉर्मन्स वगैरे, पण असं कोणाची लायकी नाही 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 एवढं नाही, कोणालाच नाही बोललेलो.
कामाच्या बाबतीत तुम्ही तुमची पातळी सोडून बोलणार का? मग
तुम्हाला कोणी सांगितलं असं?
आमच्याकडे कंप्लेंट कशी काय आली मग पक्षाकडं?
नाही, असं असं होणार साहेब. मी पण मन मनसेचा कार्यकर्ता आहे साहेब. मी पण राज ठाकरे साहेबांना दोन हजार नऊ पासून मी नाही नाही असं मी स्टोअर मॅनेजर आहे, पण असं कधीच बोल कुणाला कोणासोबत मराठी माणसासोबत मी तर मी स्वतः मराठी, मला अभिमान आहे त्याचा.
मनसेचा कार्यकर्ता काय, कोणत्या पदावर आहे तुम्ही? हां, एक लक्षात घ्या, तुम्ही स्वतःला सांगताय मनसेचा कार्यकर्ता आहे आणि तुमच्याबद्दल अशा कंप्लेंट आल्यानंतर मग काय करायचं?
हां हां नाही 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 हां हां मग कोणी सांगितली किंवा काय आली कंप्लेंट मला कळू दे की तुम्ही.
नावं कशी काय फोडू आम्ही कामगारांची?
बरं ठीक आहे, हां बरं बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय नावं नाही फोडायची, पण काय त्यांनी कंप्लेंट काय केली किंवा काय बोललो मी त्यांना?
तुम्ही त्यांच्या लायक्या वगैरे काढता मुलांच्या, टॉर्चर करता.
नाही नाही लायकी नाही, लाय लायकी नाही, लायकी कशी काढणार कोणाची?
एक लक्षात घ्या, टॉर्चर करता त्यांच्या काही सणासुदीच्या काही सुट्ट्या असतील काय असतील त्या सणासुदीच्या ह्याच्यावरून तुम्ही काय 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 अश्लील भाषेत तुम्ही बोलता.
हां हां नाही नाही ऐका त्यांना नाही नाही कुणाला कुणी कुठल्याही मुलींना म्हणू दे की साहेब मला मी त्यांना वैयक्तिक शिवी दिली किंवा काय केली, कुठल्याही मुलींना बोलू द्या मला.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी दोन ऐका ना, मी आज उद्यामध्ये सगळ्या मुली तुमच्या सगळ्या स्टाफशी मी बोलवलंच.
हां हां
माझा परिचय तुम्हाला सांगतो, मी सरचिटणीस आहे.
नाही माहिती आहे, मी ओळख काय आहे माहिती आहे मला, मी सगळं माहिती आहे मला, पण मी हो का आता कामाच्या बाबतीत त्यांनी पण त्यांनी त्यांच्या चुका सांगितल्या का तुम्हाला कधी की त्यांनी रात्री अकरा वाजता बारा वाजता मेसेज करणं?
एक मिनिट ऐका ना, कामगार लोक ऐका ना, एक लक्षात घ्या, कामगार लोक येतात, मग काही लोक चुका सांगतात किंवा नाही सांगत आहेत, तो भाग वेगळा.
हां हां हां
तो काही समोर समोर आल्यानंतर तो होईलच.
काय म्हणा की तुम्हाला ज्यांनी पण कंप्लेंट केली त्यांनी त्यांची एक बाजू सांगितली, दुसरी बाजू नाही सांगितली त्यांनी.
आम्ही दुसरी बाजू सुद्धा त्यांची ऐकून घेतली, एक लक्षात घ्या.
आता मी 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 पण मराठी माणूस आहे, मी मी पण मी पण मराठी माणूस आहे. आता मी जर तुमच्याकडे पण कंप्लेंट, तुम्ही पण माझी पण ऐकून घ्यायला पाहिजे मग कंप्लेंट तुम्ही.
शंभर टक्के घेतली पाहिजे, शंभर टक्के घेतली पाहिजे.
हां ऐका ना, हां मग त्यांनी हां मग हां मग त्यांनी त्यांनी त्यांची बाजू सांगितली.
त्यांचीच बाजू ऐकून घेऊन मग मी तुमच्याकडे येणं ते चुकीचं आहे. मला जी एक लक्षात घ्या, मला जे काही कंप्लेंट आली ते मी तुम्हाला सांगितली.
हां हां नाही बरोबर आहे तुमचं, तुम्ही मी तुम्हाला म्हणतच नाही की
हा, त्याच्या आधी मी तुम्हाला सांगितली, ऐका ना, मला कामगारांची तुमच्याबद्दल तुमच्या विरुद्ध कंप्लेंट आली, मी तुम्हाला सांगितली. आता तुमचं तुमचं काय म्हणणं आहे त्यांच्याबद्दल ते तुम्ही मला सांगितलं का? तुम्ही त्याच्या आधीच मी मनसेचं हे आहे, मी मनसेचा पदाधिकारी होतो, बोलले बिल्ले.
हां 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 पदाधिकारी पदाधिकारी नाही बोलूया
हा, आम्ही कामगार सेनेचं काम करतो शेठ, माझ्यावर अठरा केसेस आहेत.
नाही, कुणी कुणासाठी तरी लढता म्हणूनच तुमच्यावर केसेस येते.
हा, हाच विषय.
आम्ही म्हणलं का तुम्हाला, कारण तुम्ही आपल्या माणसासाठीच आवाज उठवता, पण त्यांनी त्यांची बाजू सांगितली, पण त्यांनी कधीच दुसऱ्या मॅनेजरच्या किंवा मी मी पण त्यांच्यासारखाच काम करत होतो आधी.
मग
आता ते कुठं मी हम्म, हम्म.
आणि तुमच्या स्टोअरला ना तुमच्या स्टोअरला आपल्या ओळखीचे सुद्धा एक दोन तीन मुली आहेत. मी काही नाव नाही सांगत आहे त्यांना आता त्यांचं.
हम्म, हम्म. नाही समजलं मला, कोणी सांगितलं असेल तुम्हाला ते.
किंवा मी त्या फक्त त्या दोन तीन मुलींसाठी मी फोन नाही केलेला आहे तुम्हाला. मी पहिल्यांदा सगळ्यांची इन्क्वायरी केली, मगच त्यांच्यानंतर मग मी तुम्हाला फोन केला.
हम्म, हम्म, हम्म. हां हां
हे एक लक्षात घ्या, ते काय एक एक लक्षात घ्या, ते काय तुमच्या घरचे कामं करायला येत नाहीत किंवा तुम्ही काय तुम्हाला तुम्ही त्यांना तुमच्या घरची कामं नाही सांगत आहेत.
मी हां नाही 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 हां मग हां मग मग मी तेच त्यांना तेच मी त्यांना तेच सांगतोय की
हां, पण मी विषय काय आहे, कामाशी जर काम असेल ना तर तुम्ही लायकी वगैरे कोण काढते, काय विषय आहे लायकीचा?
नाही नाही ते बघा आता लायकीचा विषय नसतो, बोल बोलताना गेला गेला असेल तो शब्द मी मान्य करतो, पण आता समजा मला मला एक दिवस नाही नाही ते नाही ते ते चुकीचं आहे.
हां, हे पटतं का तुम्हाला? हे पटतं का मला जरा सांगा बघू. तुम्ही स्वतःला मनसेचे कार्यकर्ते सांगता, हे पटतं का मला जरा सांगा बघू ते?
नाही नाही ते चुकीचं आहे, ते ते चुकीचं झालं, मी ते मान्य करतो, पण मला काय म्हणायचं आहे मला
हां, गोष्ट अशी की तुम्ही आधी म्हणला की माझ्या सुद्धा दोन मुली आहेत आणि मी असं करणार नाही, अशा लायकी बिके काढत जाऊ नका सर.
नाही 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 पण ऐक ते ठीक आहे, मी लायकीसाठी मी तुम्हाला मी सॉरी म्हणतो, पण मला काय म्हणायचं आहे त्याच्यामुळं कंप्लेंट केली ते सगळं मला माहिती आहे, स्वतः आला तो विषय नाही मला काढायचा.
आणि एक लक्षात घ्या, मी फोन केलाय तुम्हाला, तुम्हाला काय माहीत असेल नसेल मला माहीत नाहीये, पण उद्या जर का तुम्ही त्यांना टॉर्चर करू नका.
हम्म, हम्म,
मी त्या लिस्टवर तुम्ही सगळ्या त्या आपल्या कामगारांशी सगळ्या मी बोलून घेतो आणि मी येऊन तुम्हाला भेटतो सविस्तर, आपण बसून बोलू.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं चालते चालते ठीक आहे.
काय असेल तर मला कळवा.
हो हो चालते, ओके ओके चालेल, thank you, धन्यवाद.
हां हां हां.
हां हां.